आज सकाळची सुरुवात झालेली आहे आवळा हळदीचा ज्यूस आणि आज मी बनवणार आहे नाश्त्यामध्ये इडली. त्यासाठी मी रात्रीच सगळं तयारी करून ठेवलेली आहे. डॉलू आमची झोपली, अजून उठलेली नाही आहे. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. तर हे आहेत आमचे गणपती बाप्पा. ब्लॉग आहेत गणपतीच्या दिवसांमधले आणि आमचे माझ्या म्हणजे माझे आजोबा वारले होते, त्यामुळे मी गावी गेले आणि हे जे ब्लॉग आहेत ना ते मला टाकता आलेले नाही आहे. तर मंडळी, आत्ता मी हे ब्लॉग तुमच्याशी शेअर करते आहे, तुम्ही नक्कीच मला समजून घ्याल. काल आम्ही आलो आणि बघते तर ब्लॉग सगळे टाकायचे होते. गावाकडं ॲक्च्युली अजिबात नेटवर्क नसल्यामुळं की नाही आम्ही राहिलो पण नाही असं, आणि पण नेटवर्क पण नसतं आणि बरेच विधी हे ते सगळं होतं, त्यामुळे ब्लॉग मी काय अजिबात तिकडे एडिट वगैरे केले नाहीत. आणि इकडं माझं इडली बनवायचं चाललेलं आहे. I think हा ब्लॉग गौरी गणपती म गौरी दिवशीचा असावा. आता पुढं बघेलच तेव्हा, मी एडिटिंग करते आहे तर तेव्हा समजतं आहे. तर सोहम पण आहे आणि डॉलू पण आहे. सोहम लवकर गेला होता गणपतीमध्ये, जास्त दिवस राहिला नाही तो, त्याला सुट्टी नव्हती. आणि डॉलू होती, त्याला सुट्टी होती. आणि अचानक असं मध्ये झाल्यामुळं आमचे आजोबा पंच्याण्णव वर्षाचे होते आणि आजोबांना आमच्या खूप चांगलं म्हणजे वृद्धापकाळाने त्यांना मरण आलं, पण खूप खूप चांगलं मरण आलं. एका दिवसांमध्ये म्हणजे त्यांनी असं देवाचं नाव घेता आपले प्राण सोडले. आणि मला इतकं वाईट वाटलं की त्यांना मला बघता आलं नाही, शेवटचं दर्शन मला करता आलं नाही, कारण की लवकरच त्यांचं एका दिवसाचं म्हणजे दुपारी वारले आणि संध्याकाळी त्यांचा अंत्यसंस्कार झाले, त्यामुळे त्यामुळे मला जाता आलं नाही. मी जाणार होते पण सगळेजण मला बोलले की तुझ्या घरी गणपती आहेत ते विसर्जित कर आणि मग ये, असे तुला आता शेवटचं त्यांचं दर्शन होता म्हणजे करता येणार नाही आहे, त्यामुळं तू की नाही दिवस ज्या दिवशी असतात ना त्या दिवशी ये, म्हणून मी राहिले. तर इकडे मी ताट वाढलेलं आहे. तर सणांमध्ये असं काही झालं ना तर खूप वाईट वाटतं. आणि पण माझे आजोबा जे होते ना ते वारकरी होते, त्यामुळे की नाही पांडुरंगाचं नाव घेत घेत पांडुरंगाने त्यांना इतकं चांगलं मरण दिलं ना की जास्त काही त्यांना त्रास झाला नाही आणि एका दिवसात ते म्हणजे होत्याचे नव्हते झाले, असं असं काही आजारी वगैरे पडले नाहीत. इकडे आळशीपणा करायचं चाललेलं आहे डॉलीचं आमच्या. मी जरा बाहेर गेलते सकाळी, आम्ही इडली इडली खाल्लं ना डोलू, इडली आणि काय सांबार खाल्लं का तू? इडली चटणी खाल्लीस की नाही? चटणी खाल्ली नसेल या पोरगीनं, ह्याच्यासाठी सांबार करायला लागतंय मला. चटणी अजिबात खात नाही. आणि <laughs> काय सांगायचं हिचं आता. शाळेत काय देतात, सांबार देतात काय नुसतं चटणी देतात?
सांबार देतात, चटणी केअर असतं.
हां, आता मला भाजी करायची आहे. डालून आमच्या मस्त झाडू बिडू मारून घेतला. थोडं काम करायला लागतंय तसं, दहा वेळा सांगायला लागतंय आणि गाणं बिणं वाजायला लागतंय इकडं बाजूला बाजूला टी व्हीवर मोबाईलवर, तेव्हा कुठं याची पुढे गाडी चालते. टी व्ही मोबाईलच्या गाडीत चालत नाही, पुढं इंजिन आहे ते डॉलीचं ना डॉली. तिकडं कसं
तिकडं कामच करा.
तिकडंच बरं आहे तू. <laughs> फोन नाही काय नाही, आपला खेळायचा, अभ्यास करायचा, मस्ती करायची आहे नाही. चला आता भाजी करूया. भाजी आता काय इडली खाल्ली सकाळी, सोम पण म्हणतो भूक नाही, डॉली पण म्हणते. तर भाजी आणि भाकरी आणि सोलकढी असं करूया डॉलू. हां, साधं सोपं. देवबाप्पांना पण आम्ही सकाळचा इडलीचंच इडली सांबार चटणीचा नैवेद्य दाखवलेला आहे. आता आम्ही दुपारी जो काय आम्ही करतो तोच नैवेद्य असतो आमचा. आता भाजी आणि भाकरी झाले. तर भाजी निवडायला कोण गेला?
कसली भाजी?
हां, चवळीची करूया.
कसली भाजी?
ते काही शेंगा असतात त्याला लांबड्या लांबड्या, आवडतात की तुला त्या? हां, त्या करते आहे चवळी आणि भाकरी. मी बाहेर गेलेले पण भांडी बघा केवढी घासायची पडले, एवढी सगळी भांडी पडलेत. काय भांडी घासायचं दाखवायचं. <laughs> फ्रिज फ्रिज को खचाखच भरे हुए बहुत दिन हो गए. इधर बहुत सामान है फ्रिज है में सब पनीर वनीर सब है.
मी लस्सी पिली आहे.
मूग आहे, मूग स्प्राउट करूया काय ग मग.
स्प्राऊट ठीक आहे.
आणि भाजी आहे, इकडे फळं ठेवलेली आहेत, फुलं आहेत, काकडी आहे, ती पण चवळी डालू.
हम्म.
आणि डॉलीनं उघडलेला आहे गुलाबजामुनचा डब्बा. मी गुलाबजामुनच्या डब्याचं लक्षातच नाही अगं.
मी आल्याला संपायचा होता ना तो.
त्या दिवशी नाही का बाबा आणि मी डीमार्टला गेलतो आणि त्यांना असं नाही डीमार्टला नाही गं, मी ऑनलाईन मागवले डॉलू, आज हे ऑनलाईन मागवलं आहे. बघू शकता तुम्ही
<laughs> साखर घट्ट झाली ती.
ठेवून ठेवून बिचारी.
चुपके चुपके आया बिन बुलाए
देवाला ठेवा आधी गणपती बाप्पांना. भांडी घासून घेते बाई मी आधी किचनमध्ये, लई पसार आहे. काय ग वरती बघ, ते बघ, त्या वाटे देवाच्या
वाटी हा. अरे देवा.
देवा <laughs> देवाच्या वाटीला. अरे देवा यांनी काय बा झालंय. हां
ते पण घट्ट.
ठेव जरा जरा वेळ, लगेच खायचं थोडी असते फ्रीजमधलं काय पण काढून. सूप आणते बाई भाजी निवडायला. बाबाने विचारलं होतं मी डॉलू की रसगुल्ला मागू का गुलाबजामुन? बाबा बोलले रस हां, तर तुला रसगुल्ला पाहिजे, बाबाला गुलाबजामुन पाहिजे.
रसगुल्ला मागवायचा ना.
दुकान मिठाईचं दुकानच घालतोय, ते खात नाही आम्ही.
वाटलं असतं ना, संपलं असतं एका दिवसात.
तर वाटते तसं ते कोण खाते ते, मी तर खात नाही बाबा.
मी
नाही गोड खायचं नसते डोलो. सॉफ्ट आहे, छान आहे चवीला पण ना. मला एक तुकडा दिला बघा छोटासा डॉलीनं. गुलाबजामुन म्हणजे मला टेन्शन येतं बाबा, लई ते साखर असते. गरम कर जा बाय तो ओव्हनमध्ये.
थंड जास्त झालं.
ही आहे भाजी, आता मी निवडणार आहे.
मैत्रिणींनो, मी भांडी घासून संपवलेली आहेत आणि मी आता खूप थकलेले आहे, मला आले झोप, पण स्वयंपाक करायचा आहे. इतका दंगा ह्या लोकांनी चालू केला आहे ना, तर डोकं दुखायला लागले माझं. तर हे बघा, भांडी सगळी स्वच्छ झालेली आहे. <laughs> आमची हसायला लागले. होय, मग तुला असं ठरलं होतं ना आमचं, बाजूनं झाडू पोछा करायचं, मी भांडी घासायची, त्यामुळे भांड्याचं माझ्यावरच आलं. आणि आता मी सोलकढी बनवते. तर सोलकढी बनवण्यासाठी मी साहित्य बघा काय काय घेतलेलं आहे. सगळ्यात आधी मी घेतलेलं आहे कोकमची कढी, म्हणजे हे आगळ आहे, कोकम आगळ म्हणतात त्याला, हे घेतलेलं आहे मी. आणि काळं मीठ, कोथिंबीर, थोडीशी लसूण, थोडासा कढीपत्ता पण घालणार आहे मी, मिरच्या, आलं आणि खोबरं, या सगळ्याचा रस काढायचा आणि मग तो गाळून त्याच्यामध्ये हे कोकम आगळ घालायचं आणि मीठ घालायचं आणि थोडंसं थंड करून मग छानसं असं पिऊन घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही पण करू शकता. खोबरं उरतंय खूप सारं, काय करायचं मोठा प्रश्न पडतो आपल्यासमोर गणपतीमध्ये. नक्की करा. गणपतीमध्ये खरंच खूप मोठा प्रश्न पडायचा मला आधी की एवढ्या खोबऱ्याचं करायचं काय, मग असा हा काहीतरी पर्याय शोधून काढले मी. आणि कढी भारी होते बरं का, आम्ही दोन चार वेळा केली बघ, एवढं संपवलं आम्ही. पोरांना पण द्यावी जरा खूप दिवसांनी काहीतरी वेगळं.
नाही नाही, ट्रान्झॅक्शन करावंच लागतंय.
ही मिरची मी घातली, ह्या मिरचीचा काही उपयोग नाही, खूप सपक असते ती, तिखट जरा पण नाही.
नाही तर नाही तसं काय इंटरनेट आजकाल लिमिट भरपूर
असं घालूया छान याचा असं रस काढून मग डल्ला आमच्या आवडते पण सोलकढी ना, डल्ला डल्ला आवडते सोलकढी.
ट्रान्झॅक्शन करणार. नाही, तू उद्या केलास तर
तर आपण याचा की नाही असा रस गाळून घेऊया, दूध काढूया. तर चांगलं खोबरं की नाही अगदी पूर्ण दोन चार वेळा काढून घ्यायचं, पूर्ण त्याचा असा चोथा झाला पाहिजे अशा टाईपमध्ये.
ऑलरेडी आहे.
कपड्यामध्ये काढलं तर अजून बेस्ट होईल. आता कपडा कुठं शोधू म्हणून मी हे घेतलेलं आहे, तर पण होतंय, पण कपड्यात बरं पडतंय गाळायला. असं हे हातानं गाळायला लागतंय.
पण तुला यावे लागतील परत.
कपड्यामध्ये कसं आपण एकदम असं पिळा करून गाळू शकतोय.
कोटॅकवाले हे दे बघूया, तिथे जातात ते साठ इथे पैसा इथं आहे, कोटॅकचा आहे ना.
आता हा चोथा उरला आहे, ह्याच्यामध्ये पाणी घालून परत हे सगळं गाळून घ्यायचं.
साठ जातील का नाही काय माहिती. ट्रान्झॅक्शन केलात ना मी.
आता यात पाणी घालते आणि मिक्सरला फिरवून घेते. असा इकडं चोथा उरलेला आहे, तो आता मी टाकूनच देणार आहे, काय करायचं त्याचं. आणि हे एवढं सारं दूध बघा, दाट किती छान निघालेलं आहे. आणि हे बनवल्यानंतर साधं मीठ, थोडंसं काळं मीठ असं टाकले मी, आणि थोडंसं जिरं पण टाकू शकता तुम्ही, जिरापूड असेल तर, किंवा मिक्सरला तुम्ही खोबरं लावताना पण जिरं लावून टाकू शकता त्याच्यामध्ये, म्हणजे ते बारीक होईल. मी टाकलं होतं ना, पण लक्षात नाही मला तुम्हाला सांगायचं. तर चला आता आपण घालूया कोकम आगळ.
भरपूर आहे त्यामुळे थोडं जास्त घालायला लागते. अशा प्रकारे माझी सोलकढी तयार झालेली आहे. पटकन हलवून घ्यायचं, फुटते पण ही कधी कधी. आणि ही गार नाही आहे, याला गार करायला लागेल फ्रीजमध्ये ठेवून. पण त्याआधी आमच्या गायत्री मॅडम ह्याला टेस्ट करणार आहेत. हिंग पण थोडा घालू शकता, घालू का हिंग? घे पिऊन बघ, आगळ म्हणजे कमी झाले का वगैरे, मीठ वगैरे
बरोबर.
चांगले झाले. फक्त बर्फ टाकून पिऊ, मस्त लागतं एकदम थंडगार.
प्रोगेन न्यू डेंटल आहे का न्यू प्रोगेन डेंटल आहे ना?
तर हा हे आमचा बर्फाचा ट्रे जो डॉलीने आमच्या खाली उलथवलेला आहे. कसा उलथवायचा डालू?
हमको बर्फ घालायला
हे बघा, असे राव राहून उलथवते, बर्फ ट्रे भरून ठेवते.
नाही.
दाखव आता केवढा भरलाय तो तरी दाखव. हा बिचारा, हा नको काढू, इथं पाणी झालं नाही का त्याचं, तिथं उलथव ना. असं केलं करते. याला आल्यापासून चालू आहे तिचं बर्फ बनवायचं. आणि हे ठेव फ्रीझरमध्ये डालू. हे बरोबर आहे, ते आगळ बरोबर आहे का अजून जरा घालू?
थोडस घाल, थोडस घाल, थोडस घाल.
हा आंबटपणा बरोबर आहे? एवढा बर्फ तर घाल जरासं त्याच्यातलं. हो बाळा, ते नंतर घेतो, आगळ तरी घाल,
केवढा?
मी सांगते बघतो. बस बस, आता हलव चांगलं. चांगलं झालं आहे का पण मस्त दाट असं.
हम्म.
चला मंडळी, अशी सोलकढी बघून बनवून प्या तुम्ही पण मस्त. खोबरी <laughs> खूप आहेत, नुसतंच गोड काय बनवायचं. देवबाप्पांना पण दे बरं का,
सेंड केलेत बघा आता.
त्याच्यामध्ये देवबाप्पांना दे. एक क्यूब टाक बर्फचा.
सेवन्टी नाईन सेंड केले तुम्हाला ना.
हां,
एकदा बघाल का चेक करून?
गणपती बाप्पांना आम्ही जे काय बनवून ते गणपती बाप्पांना प्रसाद असते. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि थोडंसं गार करून जेव्हा आपण पितो ना तेव्हा भारी लागते एकदम. बाहेरची असते ना त्यामध्ये खूप असं पाणी असते, एकदम पंचट असते. आमच्या साहेबांना तरी आमच्या घरीच बनवलेली आवडते.
हाय.
हाय, वहिनी देण आलेत आणि डॉलीची मैत्रीण आलेली आहे. मग कशी आहे सत्ता श्रवणी, बरी आहेस?
किती मस्त.
मस्त छान दिसालेस ग. उंची वाढली खरं तुझी श्रवणी ना.
छानच दिसते मी पहिल्यापासून.
डॉलीवर उभं राहा दाखवते, खरंच उंची वाढली बघ. डॉली उभं राहा ग, बघ.
थोडीशी तब्येत झाली ना.
हां, उंची वाढली तुझी, वाढली वाढली.
हा, थोडीशी तब्येत व्हायला हवी.
तब्येत पण आहे आता बरी आहे तब्येत वहिनी, मागं लय सुकलेली. आता काय चांगले मार्क्स पडले तिनं म्हणून तिला
अभ्यास जरा, अभ्यास जरा जास्त. चांगले मार्क्स वाटले तर
चांगले मार्क्स पडले ना दहावीला तिनं. किती का शहाऐंशी पडले ना तुला?
हो.
हां, शहाऐंशी टक्के पडले.
एटी
एटी एट, हां मग अठ्ठ्याऐंशी ग.
अठ्ठ्याऐंशी.
दोन
मराठीत काय म्हणतात कशाला?
दोन कमी नव्वद.
होय, दोन कमी नव्वद. ॲडमिशन झालं
तरी आजी वारल्या त्यावेळेला.
कॉमर्सला ना श्रवणी? हो.
आता नव्वदच्या पुढे गेली असते ती यावेळेला.
कोण?
त्यावेळेला आजीची वारी
आजी गेल्या ना त्यावेळेला, तिचा दुसऱ्या दिवशी पेपर होता.
हां हो, पेपर. हो, आजी वारली श्रवणीची तेव्हा पेपर होता तिचा, तरी पण छान मार्क्स पडले.
हा.
हा ना.
पेढे दिले का कशावरून तू आम्हाला? नाही दिले ना? बारावी झाल्यावर दे.
वारला की आलीच नाही परत ती.
माझ्यासाठी काय डॉलीसाठी फक्त. हे बघा, सिल्क दिलं बघ श्रवणींना.
दिलं नाही.
घेतले होय. पेढे नाही म्हणून काय, पेढ्याच्या बदल्यात सिल्क. परी पण आलेली आहे.
गोल्डन बाई.
हे आरती घेऊया ग, मग जावा कुठं जायचं तिकडं. चालेल. हे परी थांब, काय देऊ.
पाणी सुटलं बघ.
भावेश कुठं आला नाही. भावेश आला, दोन सेकंड थांबला आणि गेला घरी लगेच आपल्या. लई बिझी आहे भावेश.
नाही.
त्यांचा काय गणपती होता, आता विसर्जन झाला गणपती ना
हो,
तुमच्या घरी पण गणपती?
गावात.
त्यांच्या, म्हणजे तिकडं त्यांच्या मोठ्या पप्पांच्या ग. दालो दाखव.
ओ पसरतो.
हो, दिवा लावून दाखव ग लालो. हे बघ, अगं पंखा लागालाय.
मध्ये हात टाकला.
हां लागलं की सोड.
नाही, लावणार माणूस बरोबर नाही.
हां नाही लावलं की लावलं की.
हे असला कसला
दाखव ग डॉली, दाखव ग, दाखव.
कितीला भेटलाय तो?
झेप्टोवरून मागवलाय का?
हां कशावरून?
तीनशे रुपये.
ब्लँकेटवरून बघ.
तीनशे रुपये. Three hundred.
आणि इझी की ग, भारी चार्ज चार्ज करायला येतोय सगळं. कसं पण वाकवायचं वगैरे ना. फूक त्याला श्रवणी, कसं वाटतंय बघ. फूक फूक की त्याला असं.
आपण लागेल पाहिजे.
हा बघ,
आणि गॅस पेटवल्यानंतर कळतच नाही गॅस पेटलाय.
हां एकदम इझी असं पेटतंय गॅस, लय भारी.
ते मधला बटन दाबा आम्हाला, वरचा वाला सगळ्यात. अरे.
हां भारी आयडिया चांगली आहे ती. आणि बाबा कधीपासून मी म्हणते इलेक्ट्रिक लाटर घ्यायचा, शेवटी काल घेतलाच.
आमच्या कंपनी कुठे गेली?
चला वा पुढं वा, गणपतीच्या पुढं वा.
सुख करताला
ऊपर
हां
हे घेऊन फिरायचं असतं का?
सबको बुलाओ ना, आरती के लिए बुलाओ.
हां काय घेऊन फिरायचं असतंय?
घालीन लोटांगण.
घालीन लोटांगणला.
सुख करता
तेच ते.
टाइम है.
अरे देवा,
टाइम हो गया.
काल मी नव्हती फिरली.
घालीन लोटांगणला.
फिरायचं असतं.
हां
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंग.